हॅलो एव्हरीवन, नमस्ते, नमस्कार मित्रांनो. मी आहे तुमचा कथा, पटकथा आणि संवाद लेखक के जवाहर, म्हणजेच तुमचा स्टोरी टेलर अर्थात कहाणी विश्लेषक. तर मित्रांनो, Jk Manoranjan मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्हाला या चॅनलवर मी लिहिलेल्या मराठी नवनवीन कहाण्या, गोष्टी, चित्रपटाच्या स्क्रिप्ट्स, कथा, पटकथा आणि संवादासह ऐकायला मिळतील. अगदी एखादी फिल्म, चित्रपट बघितल्याचा हुबेहूब अनुभव तुम्हाला इथे घेता येईल. तर मित्रांनो, तुमचा किमती वेळ जास्त न घेता सुरू करूया आपल्या पहिल्या मराठी चित्रपटाच्या स्क्रिप्टचे नरेशन, जिचे नाव आहे करता करविता. या फिल्ममध्ये तुम्हाला फॅमिली ड्राम्याबरोबर सस्पेन्स, थ्रिल, मर्डर मिस्ट्रीसह लव्ह ट्रायंगलही पाहायला मिळणार आहे. अर्थात ही फुल मसाला मूवी आहे. आणि हो, ही एक काल्पनिक कहाणी आहे. या कहाणीचा प्रत्यक्षात असलेल्या कोणत्याही गोष्टीशी अथवा व्यक्तीशी किंवा वस्तूशी कसलाही संबंध नाही, याची प्रेक्षकांनी नोंद घ्यावी. ही आदरपूर्वक कळकळीची नम्र विनंती आहे. मित्रांनो, तुम्हाला कथानक नक्की आवडेल अशी मी आशा करतो. तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर करून सबस्क्राईब करायला विसरू नका. ही पुन्हा एकदा आपणा सर्वांना कळकळीची नम्र विनंती. तर चला सुरू करूया आपल्या पहिला मराठी चित्रपट, ज्याचे नाव आहे करता करविता भाग एक. कहाणी सुरू करण्या अगोदर पात्रांची ओळख होणं खूप गरजेचे आहे. म्हणून व्यापार, धन, दौलत आणि इज्जत या सर्वच्या सर्व बाबींनी यशस्वी असलेले राज दीक्षित यांचे घराणे म्हणजे जणू काय काळोखाच्या रात्रीत असंख्य ताऱ्यांमध्ये सर्वात जास्त चमकणाऱ्या शुक्र ताऱ्याप्रमाणे. राज दीक्षित यांच्या पाठी त्यांना दोन मुले, दोन सुना आणि सात नातवंडे. पहिला मुलगा रजत तर दुसरा रतन. रजतला दोन मुले आणि दोन मुली, तर रतनला मात्र तिन्ही मुलीच. एकूण अकरा माणसांचे हे एकत्र कुटुंब. कोणत्याही गोष्टीची कमतरता किंवा चणचण नसलेल्या या हसत्या खेळत्या घराण्याला कोणाची तरी नजर लागावी तशी नियतीची नजर लागते. तर पुढे पाहूया या चित्रपटात कसं कसं आणि काय काय होतंय ते. फिल्म सुरू होते. देवघरामध्ये गणपती बाप्पाच्या समोर पंचारतीचे ताट घेऊन साधना उभी आहे. तिच्या बाजूला तिचा पती रतन हातात बेल घेऊन उभा आहे. त्यांच्या पाठी त्यांच्याच तीन जवान मुली, ज्यांचं नाव आहे प्रियंका, श्रावणी आणि वैष्णवी, आपले हात जोडून पंचारतीच्या तयारीत उभे आहेत. आरती संपते व साधना रतन पाठी वळतात. साधना सर्वांना आरती देत बोलते. साधना, चला आरती घ्या आणि आपापल्या कामाला लागा. रतन कपाळावर आटी, अथर्व दिसत नाही. श्रावणी बेटा, अथर्व कुठे आहे? श्रावणी तक्रार करून, डॅडी तुम्ही नेहमी मलाच विचारता, या दोघींना कधी नाही विचारत. रतन, श्रावणी बेटा रागावू नकोस, तुम्हा बहीण भावांमध्ये तूच मोठी आहेस, तुझं लक्ष असायला हवं की आपला छोटा भाऊ कुठे आहे, काय करतोय. वैष्णवी, डॅडी अथर्व दुसरं कुठे असणार, बसला असेल खडूने ओढलेल्या सर्कलमध्ये.
तिघी आरती घेऊन देवघराबाहेर निघून जातात. साधना चिडून बोलते, जरा काय बोलायची सोय राहिलेली नाही, लगेच नाकाच्या शेंड्यावरती राग येतो. रतन साधनाकडे वळून तिच्या हातातील आरतीचे ताट गणपतीसमोर ठेवून आपले दोन्ही हात तिच्या खांद्यावर ठेवून बोलतो, साधना साधना, अगं जमाना बदलला आहे, मवाळकीचा जमाना गेला आता. आरे बोलणाऱ्याला कारे म्हणून बोलणाराच या जगामध्ये जगू शकतो. साधना चिंतित होऊन रतनचे दोन्ही हात बाजूला करत त्याच्याकडे पाठ करून बोलते, मला चिंता वाटते हो. आता मुली मोठ्या झाल्या आहेत, त्यांचे हे लग्नाचे वय आहे. असाच जर त्यांचा स्वभाव राहिला तर कोण करेल त्यांच्याशी लग्न? रतन वाक्य तोडून रुबाबात बोलतो, बस, पुढे एकही शब्द बोलू नकोस. रतन रतन दीक्षित नाव आहे माझं. दीक्षित खानदानाच्या मुलींना नापसंत करणारा पुरुष जन्माला यायचा आहे अजून. आणि जर पसंतीतच बोलायचं झालं तर जमाना मुलींच्या पसंतीचा आलेला आहे. मला आपल्या मुलींची चिंता नाही, चिंता आहे ती फक्त अथर्वची. वर्तमान काळात राहण्याऐवजी स्वतःला भविष्यात झोकावून तासन तास डोळे मिटून बसलेला असतो. दुसरीकडे अथर्वचं काय चालले आहे तर अथर्व बेडरूममध्ये जमिनीवर खडूने ओढलेल्या वर्तुळामध्ये ध्यानस्थ मुद्रेत बसला आहे. प्रसन्न चेहरा. अचानक अथर्व अथर्व अशा हाका मारत श्रावणी बेडरूमचा दरवाजा खोलून प्रवेश करते आणि बोलते, श्रावणी, अथर्व तू इथे बसला आहेस आणि मॉम डॅड शोधत आहेत तुला तिकडे. श्रावणी वर्तुळामध्ये येऊन गुडघे टेकून अथर्वसमोर बसते आणि अथर्वच्या दोन्ही खांद्याला द पकडून गदागदा हलवून बोलते, ए अथर्व, झोपलास की काय? कॅमेरा अथर्वच्या पाठीमागून वर्तुळाकृती फिरत येऊन अथर्वसमोर येऊन थांबतो. तेव्हा श्रावणी अथर्वच्या तोंडासमोर वाकून त्याला पाहत असते. अचानक अथर्व डोळे मिटलेल्या अवस्थेत जोरजोरात हसायला लागतो. तशी श्रावणी घाबरून पाठी पडते आणि उठून दरवाजाकडे पळते. तेवढ्यात अथर्व हसायचा थांबतो, तशी श्रावणी थांबते आणि हळूहळू पाठी वळून पाहू लागते. तेव्हा अथर्व शिव्या देऊ लागतो. अथर्व, काय गे भवाने, काय बघतेस अशी? डोळे काढून हातात देई ना, माझ्या घरात अशी डोकावून बघशील तर. श्रावणी ओरडून, काय म्हणालास भवाने? थांब, डॅडीनाच सांगते तुझं नाव. श्रावणी रागारागात पाठी वळते. तेव्हा दारातच आईबाबांना पाहून अथर्वची तक्रार करते रडत रडत, बाबा अथर्व मला भवाने म्हणाला आणि डोळे काढून हातात देईन हे सुद्धा म्हणाला, विचारा त्याला. रतन व साधना अथर्वसमोर येतात, तोच अथर्व पुन्हा शिव्या देऊ लागतो. अथर्व ध्यानस्थ मुद्रा, काय रे थेरड्या, चरबी जास्त झाली का? अथर्वच्या तोंडून शिव्या ऐकून सर्वांना धक्काच बसतो आणि साधना अचंबित होऊन अथर्वला वाकून पाहू लागते. तोच दुसरी शिवी देतो.
काय गे बघतेस काय अशी, डोळे काढून हातात दे ना. अथर्व दीक्षित म्हणतात मला. साधना वाकलेली सरळ होते, हातातल्या बांगड्या वर सरकवते, पदर कमरेला खोचते आणि रागात फुल ताकदीने अथर्वच्या कानाखाली देते भडकावून. तसा अथर्व तीन चार पालट्या खाऊन वर्तुळाच्या बाहेर येऊन पालथा पडतो. पटकन उठून बसत लाल लाल झालेला गाल चोळत चोळत भडकलेल्या आईला पाहायला लागतो. साधना बोलते, मिसेस साधना दीक्षित म्हणतात मला. अथर्व अचंबित होऊन, अरे तुम्ही इथे सगळे काय करताय? आणि जोरजोरात हसू लागतो. हसत हसत म्हणतो, बाबा विशू वने, आई बघा पहिल्यांदाच भेटते मला, स्वतःला इंट्रोड्यूस करून देते आणि पुन्हा जोरजोरात हसू लागतो. पण आपण एकटेच हसतोय हे लक्षात येताच गप्प बसतो आणि विचारतो अचंबित होऊन, तुम्ही सगळे असे काय बघताय मला? श्रावणी तक्रार करत, बघा बघा बाबा कसा नाटक करतोय ते, जसं काय काहीच माहीत नाही आहे. आई आणखी एक कानाखाली मार त्याच्या, तेव्हा शुद्धीवर येईल तो. काय काय शिवाय देत होतास हा मला भवाने, बाबांना थेरड्या आणि आईला काय ग ये. अथर्व, ए गप्पा बस, काहीतरी मूर्खासारखी बोलू नकोस. साधना रागाने मोठ्या आवाजात बोलते, मूर्खासारखी ती नाही, मूर्खासारखा तू बोलतोयस. मी माझ्या कानाने ऐकले तुझ्या तोंडून शिव्या, कुठून शिकलास हे? अथर्व प्रियाला पाहू लागतो. प्रिया त्याला तोंड वाकडे करून दाखवते. अथर्व दुसरीकडे डोळे फिरवतो. अथर्व, या सगळ्या शिव्या मी दिल्या? मग मला कसं नाही माहीत? उठून उभा राहत, बरं ते जाऊ द्या बाबा, मी भविष्यात काय होणार हे पाहण्यामध्ये यशस्वी होत चाललो आहे. बाबा आपल्या घरावर काहीतरी संकट येणार आहे. साधना रागात बोलते, तुझ्यासारखा मुलगा असल्यावर संकटच काय, महासंकट पण येईल. आणि साधना फ्रेममधून बाहेर जाते आणि तिच्या पाठी श्रावणी प्रियंकाही निघून जातात. रतन रतन अथर्वला समजावं लागतो, हे बघ अथर्व बेटा, हे सगळं आता सोडून दे. वर्तुळात बसून भविष्याचा अभ्यास करण्याऐवजी तू शिक्षणावर जोर दे, ते जास्त फायदेशीर ठरेल. एक्झाम तोंडावर आले आहेत तेव्हा तू अभ्यासात लक्ष घाल. रतन ही मान खाली घालून निघायला लागतो तेव्हा अथर्व बोलतो, बाबा माझं ऐकून तरी घ्या. रतन वाक्य तोडून, अथर्व हे वेळ सोडून दे बाळा, अभ्यासात लक्ष घाल. आणि रतन ही रूममधून बाहेर निघून जातो आणि अथर्व त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहतच राहतो. दुसरीकडे रतन आणि साधनाच्या बेडरूममध्ये काय सुरू आहे? बेडवर पाय खाली सोडून हताश होऊन बसलेली साधना इकडून तिकडे आणि तिकडून इकडे बेचैन होऊन फेऱ्या मारणाऱ्या रतनकडे पाहते आणि बोलते, साधना मला अथर्वची खूप चिंता वाटते हो. रतन वैतागून, मलाही काही सुचत नाही की काय करावं म्हणून. साधना, अहो दीक्षित. रतन फेऱ्या मारायचा थांबून साधनाकडे वळून पाहतो. आता वाईट वाटून आणि नाही वाटून काय करणार आहे? जे नशिबाचे भोग आहेत ते भोगावेच लागणार आहेत. तेवढ्यात तिथे अथर्व येऊन आईबाबांशी बोलतो. आईबाबा मी कॉलेजला चाललो हां. रतन, ठीक आहे जा आणि वेळेवर परत ये. अथर्व वळतो आणि नर्वस होऊन जायला निघतो. तेवढ्यात पाठीमागून आवाज येतो, रतन थांब अथर्व, इकडे ये. अथर्व खुश होतो आणि परत नॉर्मल होऊन पाठी वळतो. रतन, काही पैसे हवे आहेत का?
अथर्व बोलणार तेवढ्यात रतन खिशातून दोन हजारची नोट काढून अथर्वच्या खिशात ठेवून अथर्वचा खुश झालेला चेहरा पाहून खुश होतो. अथर्व व्हॉइसओव्हर मनातल्या मनात बोलतो, चला ज्या कामासाठी आलो होतो ते झाले. अथर्व निघून जातो आणि साधना बोलते. साधना, अहो दीक्षित, तुम्ही त्याला न मागता पैसे देता, पण त्याचा त्याने योग्य वापर केला की नाही हे कधी बघता का हो? साधनाकडे वळून तिच्या डोळ्यात डोळे घालून रतन बोलतो, साधना, ज्या ज्या वेळी मी अथर्वला पैसे देतो त्या त्यावेळी तू मला टोकतेस, आणि जेव्हा तू मुलींना पाच पाच हजार देतेस तेव्हा तू कधी त्यांना विचारतेस? साधना साधना, जशा मुली आपल्या आहेत तसा अथर्व देखील आपलाच मुलगा आहे. अगं दत्तक म्हणून जरी घेतला असला तरी तोच आपल्या प्रॉपर्टीचा वारसदार आहे, आणि कितीही केलं तरी त्या मुलीच शेवटी एक ना एक दिवस आपल्या घरी जाणारच आहेत. तेव्हा त्यांच्यावर जास्त लक्ष असायला हवं तुझं. एनिवे, मुलगा काय आणि मुलगी काय, माझीच मुलं आहेत ती, खर्चच करतात ना, करू दे. आजचा भाग इथेच संपला मित्रांनो. परत भेटूया उद्याच्या भागात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe this channel. Thank you.